हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे तुम्हाला मटका गळा डिझाईन आणि बॅक साईडला हुक कसे लावायचे ते सांगणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता मी मध्ये सेंटर काढलेला आहे. माझा मटका जो गळा होता तो मी ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला जर मटका गळा कसा पलटायचा वगैरे ह्याचा व्हिडिओ हवा असेल तर मी इथे लिंक शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर इथे मी बघू शकता हुकपट्टी आणि लुकपट्टी असते ती मी पाठीमागं बॅक साईडला बनवणार आहे. तर बॅक साईडला हुक कसे लावायचे, तर त्यात कसं असते मटका गळा आणि गोल गळामध्ये किंवा तुम्ही पानगळ्यामध्ये पण हे करू शकता, चौकोनी गळ्यामध्ये पण करू शकता. तर अशा पद्धतीने जे आपल्याला हुकपट्टी असत्या, तर इथे बघू शकता मी जे गळा जो मेन होता तो आधीकरती मी तयार करून घेतला होता मटका गळा. तर इथे बाहेरून वरून पट्टी मी लावली होती. ही हुकपट्टी आहे, ह्याला आपले हुक येणार ह्या साईडला. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी वरून शिलाई मारायची आहे. त्यानंतर हा जसा गोल राऊंडअप आहे तशा पद्धतीने वरती थोडा अर्धा इंच आणि जे बॅक साईड असते खाली पाठीची पट्टी असते त्या साईडला एक अर्धा इंच कापड सोडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आतमध्ये दोन्हीही कापडं होल्ड करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जशी आपण हुकपट्टी लावते तशीच बॅक साईडला पण आपल्याला ही हुकपट्टी लावायची आहे असेच. तर इथे बघू शकता मी आधी हुकपट्टी लावलेली आहे. त्यानंतर इथे लूकपट्टी तयार केलेली आहे मी, ती मी तयार आधीच करून घेतलेली आहेत. 2.25 2.25 इंचाच्या असतात ह्या पट्ट्या आणि आपल्याला एका साईडने किनारी मारायची असते. तर ह्या साईडला पण सेम तसंच दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कापड सोडून पाव इंच शिलाई घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने शिलाई मारलेली आहे. तर ही शिलाई मारल्यानंतर होल्ड पण केले बघा मी, अर्धा इंच कापड सोडल्यानंतर अशा पद्धतीने होल्ड करून घ्यायचं आहे. जसा आपला आकार आहे, ज्या आपण गळा पलटलेला आहे, तर मी इथे मटका गळा केलेला आहे. तर इथे मी तशाच पद्धतीनं ती कापड जे वरचं अर्धा इंच सोडलं होतं ती होल्ड करून घेतलेलं आहे. तुम्हालाही तशाच पद्धतीनं होल्ड करून कापड घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मधूनच बरोबर शिलाई मारत आहे, जे आपले कोना असतात ते तयार करण्यासाठी. तर मी इथे तुम्ही जरी तुम्हाला हातावरचे जरी करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही येऊ शकत. हातावरले पण जे लूकपट्टी असते हुक अडकवायची, आळी टाका बोलतात त्याला, तर ते तुम्ही ते पण करू शकता. तर मी कधीही नेहमी हे असेच बनवते, हातावरचे नाही बनवत, कारण त्याला वेळही लागतो आणि आमच्या इकडे गावी जास्त करून कस्टमरचं हेच त्यांना आवडतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने कोने बनवून घेत आहे बघा. क्रॉस क्रॉस कोने बनवून घ्यायचे. तर ही झाली आपली हुकपट्टी लुकपट्टी बॅक साईडला तयार. त्यानंतर मी इथे कशी लेस लावायची वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे, कशा पद्धतीने आपण लेस लावून घ्यायची. तर चॅनेलवरती नवीन असाल तर Like subscribe नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्यानंतर इथे बघू शकता दोन्ही पण मी भाग बघा कसं कट केलं होते मधनं, मटका गळा सेम टू सेम दिसत आहे ज्यावेळेला मी लुकपट्टी आणि हुकपट्टी लावल्यानंतर. तर नंतर इथे मी आपली लेस लावत आहे. जसे मटक्या आकाराला आपण लेस लावतो तशा पद्धतीने इथे लेस लावून घ्यायची आहे, जसा आकार आहे तशा पद्धतीने. तर इथे जसं जसं राऊंडअप आहे तसं तसं मटक्या गळ्याचा राऊंडअप आहे तसे लावायचे आहे. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी इकडेच म्हणजे आपले हुक अडकवण्याचे कापड सोडून थोडीशी इकडून मी पट्टी घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. इथे बघा मी हुक अडकवायची ती जी बाजू असत्या कापड जे वर मी होल्ड केले होते तर ते मी कापड सोडून दिलेले आहे, त्याच्याकडनं लेस लावलेले आहे, जेणेकरून आपण ब्लाऊज कस्टमरनं घातलं की बॅक साईडला बरोबर हुक अडकून पण आपण जी लेसची डिझाईन केलेली आहे तीही दिसणं गरजेचं, खूप गरजेचं आहे. आणि कसं असतं ज्यावेळेला आपण हुक लूक पट्टी असते त्याच्यावरती लेस नाही लावू शकत, कारण आपल्याला हुक अडकवण्यासाठी पण ओपन हुकचे कोने हवे आहेत. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता मी थोडीशी जी पट्टी हे केलेली आहे वरती होल्ड केलेले आहे आणि छोटे छोटे कोन केलेले आहेत, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ते सोडून आपल्याला हे करायचं आहे. तर त्यानंतर मी इथे पण शिलाईला म्हणजे सॉरी इथे मी हे करत आहे, दुसऱ्या भागालाही लेस लावून घेत आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, सेपरेट सेपरेट लेस लावून घ्यायचे आहेत, कारण आपण काय इथे जॉईन नाही केलेलं, इथं हुक पण नाहीत लावलेलं, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं. तर जी हुक पट्टी जी असते त्याच्यावरती तुम्ही काटावरून डायरेक्ट लेस लावू शकता. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने जे हुक पट्टी आहे ती लावत आहे लेस त्याच्यावरती. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीनं लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला जो आकार आहे तो छान दिसेल आणि डिझाईनही छान दिसेल. तर अशा बऱ्याचशाच डिझाईन आहेत त्या आपल्या चॅनेलवरती मी दाखवत असते. तुम्हाला जर दुसरे कुठलीही डिझाईन किंवा कुठल्या साईडचं पेपर कटिंग हवे असेल तर आपण जे हुक पट्टी बनवतो ती पाठीमागं ती कसं असते, प्रिन्स कटसाठीच असतं. आपण कटोरा ब्लाऊज वगैरे शिवतो त्यासाठी नसतं. तर आपली ही कशी साडी पार्टी वर्क होती तर त्यांनी सांगितलेले कस्टमरनं की हुकपट्टी मला मागं हवी आहे, पुढे नको आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रिन्स कटहीच ब्लाऊजसाठी आपण करू शकतो हुकपट्टी लुकपट्टी बॅक साईडला. तर अशा पद्धतीने मी इथे पण बघा एकदम व्यवस्थित पद्धतीने डबल शिलाई वगैरे घालायची, आपण लेसची लावतो, सिंगल शिलाई घालायची नाही. मी बरेचसेच असे कस्टमरचे ब्लाऊज असतात ते बघत असते की त्यांनी एक एकच शिलाई लेसला मारलेली असते तर ती फिनिशिंग देत नाही. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीनं दोन्ही साईडला लेस लावून डिझाईन केलेली आहे. त्यानंतर मी इथे रेडीमेड माझ्याकडे लटकन होती गोल्डन कलरची, तर ते कस्टमरांनी सांगितलं होतं की आम्हाला रेडीमेड लटकनचं ते लावा म्हणून शानी. तर मी इथे 2.5 इंच घेतलेलं आहे. 2.5 इंचाच्या अंतरावरती मी तिथे लेस लावून घेत आहे. सर्रास सगळ्यांना 2.5 इंचावरतीच लेस लावून घ्यायची. जास्त गळ्याकुडल्यावरती शोल्डरच्या बाजूला आपण लेस म्हणजे सॉरी लटकन लावली तर आपल्याला कसं होतं, ज्यावेळेला आपण मागं बांधतो त्यावेळेला असे वरती होतं, पूर्ण वरती होतं. त्याच्यामुळं काय होतं, कस्टमरला ते बरोबर वाटत नाही आणि ते छान पण दिसत नाही. म्हणून कमीत कमी कधीही 2.5 इंचावरती गोल गळा असो, चौकोनी गळा असो, तर त्याच्यावरती तुम्ही 2.5 इंचावरतीच लटकन लावून घ्यायचे. तर इथं आता बघू शकता रेडीमेड मी इथं लटकन लावलेले आहे आणि त्याची मी इथे गाठ मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपला गळा एकदम मस्त आणि सुंदर झालेला आहे. तुम्हालाही असेच गळा आणि डिझाईन शिकायचे असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.